हाय, हॅलो, नमस्ते. तुमची पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर सकाळची सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आज आहे शनिवार. तर देवाचं दर्शन घेऊन चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. स्वामींचं नाव घेऊन मी ब्लॉगला सुरुवात करते. तर थेट आज आपण किचनमधूनच माझा ब्लॉग सुरू केलेला आहे. तर काल महाशिवरात्र होती, तर त्याचा आज उपवास सोडायचा आहे. महाशिवरात्री दुसऱ्या दिवशीच सोडली जाते ना, तर त्याचाच उपवास सोडण्याची तयारी तयारीचा स्वयंपाक माझा सध्या चालू आहे. तर आज आहोंना पण सुट्टी असते, म्हणजे मिस्टरांना सुट्टी आहे सॅटर्डे असल्यामुळे, तर त्यांची पण मला थोडीफार किचनमध्ये मदत चालू आहे. असं काही नाही आहे रोजच ते मला मदत करतात वगैरे किचनमध्ये, पण त्यांना जशी जमेल तशी ते मला मदत करत असतात किचनमध्ये आणि त्यांना आहे आवड कुकिंगची पण, तर त्यामुळे मग ते करत असतात. आणि आज कसा शनिवार पण होता, सुट्टी पण आहे, तर मग आलेत मला मदत करायला. तर आज मेनूमध्ये माझ्या आहे उपवास सोडायला दाल तडका बनवणारे, भात, पोळ्या, मेथीची भाजी, शिरा आणि भजे. तर अशी हसत हसत मस्त मजा मस्ती करत आमचं स्वयंपाकाची आता सुरुवात झालेली आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये मी सारखे सारखे जर कॅमेराकडे बघत असेल ना तर प्लीज इग्नोर करा. पण काय झालं आहे, सकाळी सकाळी असं झालं की माझं सेल्फी स्टिकच तुटलं आहे. मोबाईलचं जे स्टँड आहे ना तेच तुटून गेलेलं आहे. तर मी मोबाईल कसा तरी ॲडजस्ट वगैरे कुठेतरी कानाकोपऱ्यात वगैरे कसा तरी ॲडजस्ट करते, डब्यावर ठेव, इकडे ठेव, तिकडे ठेव, अशा पद्धतीने. तर व्हिडिओ प्लीज आजचा दिवस ॲडजस्ट करून घ्या. तर चला आता इथे मिस्टरांनी मस्तपैकी दाल तडका केलेला आहे, डाळ डाळीला मस्तपैकी तडका देऊन झालेला आहे. तर असं किती छान वाटतं ना, असं कोणी जर हेल्पला असलं स्वयंपाकामध्ये वगैरे, तर रोजच आपणच आपणच करायचं, आपल्याच हाताची टेस्ट खाऊन खाऊन असं नको वाटतं ना. तसं वाटतं कधी कधी की दुसऱ्याचे पण कोणाचे तरी हाताची टेस्ट खावी. आता घरामध्ये दुसरं लेडीज तर कोणी नाही, तर मग माझे मिस्टरच मला म मदत करत असतात आणि आहे त्यांच्या हाताला पण चव आहे, छानपैकी ते स्वयंपाक करतात. फक्त मिस्टरांना पोळ्या व पोळ्याच जमत नाही, बाकी बाकी ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक त्यांना जमतो, छान जमतो आणि मस्त टेस्टी करतात. पण फक्त एवढंच आहे की मिठाचा अंदाज कधी कधी चुकतो ना, त्यामुळे मग प्रत्येक भाजीमध्ये किंवा वरणामध्ये जो पण पदार्थ बनवतो त्यामध्ये मीठ मीच टाकत असते. आणि इकडे आता भज्यांची पण तयारी करणार आहे, कारण की भ माझे मिस्टर आहे ना भजे अप्रतिम दर्जाचे बनवतात, अगदी सुंदर कुरकुरीत असे भजे बनवतात. त्यामुळे म्हटलं चला आज सुट्टीचा पूर्णपणे फायदाच घेऊन घेऊया मिस्टरांच्या आणि चांगलं कामालाच लावलं आहे मी त्यांना. बिचारे एक दिवसाची सुट्टी मिळते, पण मग आलेत किचनमध्ये मदत करायला आणि त्यांनाही आवडतं ना, त्यामुळे मग मला त्यांना सांगायला काही वाटत नाही असं. आणि इथे मेथीची भाजी आता तयार केलेली, तर मेथीच्या भाजीला मी कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची वगैरे असं सर्व टाकून मेथीची भाजी करत असतो. कोणी कोणी फक्त मेथीची भाजीला फक्त लसूण आणि हिरवी मिरचीच टाकतं ना, आणि शेंगदाणे पण लावतात, पण मी इथे कांदा टोमॅटो वगैरे टाकून मेथीची भाजी करत असतो. तर आता इकडे बघा माझी मेथीची भाजी शिजेपर्यंत मी घेते आता पोळ्या करायला.
आणि मिस्टर परत आलेत. <laughs> त्यांना काही चेन नाही, बसलेत. म्हटलं हॉलमध्ये बसा जरा वेळ, पण नाही, आता घेत आहेत इकडे भजीचे पीठ कालवायची तयारी चालू केली त्यांनी. छान वाटतं असं खरंच आहे. माझं तरी म्हणणं आहे की प्रत्येक म्हणजे नवऱ्याने हा विचार केला पाहिजे की हप्त्यातून एकदा किचनमध्ये का होईना पण आपल्या बायकोला वेळ दिला पाहिजे. जर आपण आपल्या बायकोसोबत हक्काने भांडू शकतो, ओरडू शकतो तिच्यावर, तर मग तिला कामामध्ये पण हेल्प करू शकतो ना. आणि असं काही नाही आहे की प्रत्येकच टायमिंगला केली पाहिजे. जेव्हा तुम्हाला सुट्टी वगैरे असेल त्या टायमिंगला करायला काय हरकत आहे ना. आणि माझे मिस्टर करत असतात मला मदत, त्यामुळे मला चांगला अनुभव आहे की खूप छान वाटतं, खूप छान फिलिंग असते ती की नवऱ्याने जर थोडीफार आपल्याला मदत केली तर. आता जेंट्स लोकांनी जर बघितला हा व्हिडिओ तर प्रचंड असे कोणा कोणी कोणी जेंट्स तर नावं पण ठेवतील, पण जे समजूतदार वगैरे असतील किंवा जे समजून घेतात आपल्या बायकोला तर ते नाही नावं ठेवू शकणार मला असं वाटतं. तर तुम्हीच बघा बरं आता की छान वाटतंय ना किचनमध्ये काम करताना, हसी मजाक वगैरे करत असताना, आणि बॉन्ड, एक बॉन्ड, छान प्रकारचा बॉन्ड आपल्यामध्ये तयार होत असतो, रिलेशनला नवीन पालवी फुटत असते आणि छान वाटतं एक एकंदरीत. भांडणं काय हो, भांडणं तर सगळ्याच कपलमध्ये होत असतात, असं काही नाही. आता इथे मी जरी व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम छान आम्ही दोघं जण स्वयंपाक वगैरे करताना दिसत असेल तर असं काही नाही की आमच्यामध्ये भांडणं वगैरे होत नाही, होतात ना, पण त्या भांडणामधून मार्ग काढून आपले रिलेशन अजून स्ट्रॉंग करणे यालाच तर प्रेम म्हणतात ना.
तर चला, तुम्ही पण म्हणाल की डेली व्लॉगच्या चॅनलमध्ये ही काय रिलेशनवर लेक्चर वगैरे देत बसली ना, पण तसं काही नाही. आणि आजचं काही मी स्क्रिप्टेड वगैरे असा पण माझा व्लॉग नव्हता. जे समोर येईल, जे समोर दिसत होतं, जे मनात येतं आहे ते तुमच्यासोबत मी फक्त शेअर करते. तर बघा आता माझी मेथीची भाजी पण तयार झालेली आहे. मिस्टरांच्या हातची छान छान अशी मेथीची भाजी खायची, मस्तच झालेली, वास अगदी असा सुंदर येतोय. तर आता मेथीची भाजी एका डब्यात काढून घेतली, कारण की त्याच कढईमध्ये आता मला घ्यायचं आहे रवा करायला, कारण की एकच कढई आहे माझ्याकडे, म्हणजे एकच मोठी कढई असल्यामुळे मग त्यामधले जे पदार्थ बनवतो ते एका भांड्यामध्ये काढून काढून दुसरे पदार्थ त्यामध्ये बनवावे लागतात. काय करणार आहे, संसार आहे, ॲडजस्टमेंट तर करावी लागते. घेऊया हळूहळू एक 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 भांडं घेऊन संसार वाढवूया, असं काही नाही आहे. तर मग आता ती कढई घासून वगैरे घेते, तोपर्यंत मिस्टर काजू बदाम वगैरे मला कट करून देत आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटतोय आजचा व्लॉग? आजचा व्लॉग काही मी असा मोटिव्ह किंवा म्हणजे असं काही ठरवून वगैरे केलेला नव्हता, जस्ट कॅमेरा ऑन करून दिला होता. म्हटलं जे शूट होईल ते होईल आणि मग नंतर व्हॉइस ओव्हरमध्ये जे बोलता येणार ते बोलूया म्हटलं, नाही का. तर चला या गोड गोड शिरा खाण्यासाठी. कसं महादेवाचा उपवास सोडायचा आहे, तर म्हटलं नैवेद्याच्या ताटामध्ये काहीतरी गोड तर झालंच पाहिजे ना, म्हणून म्हटलं चला मखाण्याची खीर तर दोन टाईम बनवून झाली, वेदांच्या बड्डेला पण बनवली होती, तर म्हटलं चला आज शिराच बनवूया. आणि हो, आज माझ्या मैत्रिणींना आवर्जून विनंती हां की माझा आजचा ब्लॉग बघून लगेच माझ्या दादाच्या मागे लागायचं नाही की बघा कशी ती, बघा कशा त्या तिचे मिस्टर तिला स्वयंपाकात मदत करतात, तुम्ही करत नाही वगैरे. प्लीज असं काही करू नका. कंपॅरिझन करणं पहिल्यांदा थांबवा. आपलं रिलेशन हे दुसऱ्यासोबत कम्पेअर करणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, त्यामुळे कंपॅरिझन करणं आधी थांबवा. तुम्ही हे नोट करा की जर माझे मिस्टर मला स्वयंपाकात मदत करतात तर तुमचे मिस्टर तुम्हाला आणखीन दुसऱ्या कामात मदत करत असतील किंवा आणखीन त्यांच्यामध्ये दुसरा गुण असेल तर तुम्ही प्लीज लगेच कंपॅरिझन करायला जाऊ नका. हीच माझी नम्र विनंती सगळ्या माझ्या ताईंना. तर चला आता माझा गोडाचा शिरा असा बनवून झालेला आहे, तो सुद्धा मी पुन्हा एका पातेल्यात काढून घेतला आणि दाबून प्रेस करून छान त्याच्यावर ताट ठेवून देते, जेणेकरून जेवणापर्यंत तो कसा म्हणजे गरम राहील ना, त्यामुळे मग ताट एकदम डिश एकदम प्रेस केली त्यावर आणि पोळ्यांच्या ठिकाणी ठेवून दिला. तर पोळ्या पण झाल्या, मेथीची भाजी झाली, शिरा झाला. आता कढई पुन्हा धुवून घेतली आहे, तीच कढई वापरते, पुन्हा तेच सांगणार कारण की माझ्याकडे कढई नाही आहे दुसरी. तर आता चालली भज्यांची तयारी. तर माझे मिस्टर, मी आधीच स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे की भजे असे अतिउत्तम असे भजे बनवतात ते. मी तर त्यांना बोलले की चला जाऊ दे ना, द्या जॉब सोडून, आपण मस्त वडापाव वड्याचा गाडा टाकूया, मस्त दोघंजणं तिथे उभे राहून छान एक बिझनेस स्टार्ट करूया. पण ते म्हणतात की नको, जॉब आहे तोपर्यंत चालू देऊ.
<clears throat> पहिला घाणा झालाय,
पहिला गाणं झालाय.
आता दुसरा टाकायची वेळ आलेली आहे.
फर्स्ट टाइम असे दीपक कॅमेरा समोर बोलताय, नाही तर मग व्हॉइस ओव्हरच करत असते मी त्यांच्यावर शूट घेऊन. फर्स्ट टाइम ते आलेत आज माझ्या ब्लॉगमध्ये फायनली. चला आता पटापट सगळे भजे आहो तयार करून घेतील, आपण भेटूया थोड्या वेळाने.
तर चला दीपकच्या हेल्पने झालेला आहे सगळा स्वयंपाक. आता आम्ही बसतोय उपास सोडायला आणि देवाला नैवेद्य वगैरे तर दाखवून झालेला आहे. तर सगळं हॉलमध्ये घेतले, हॉलमध्येच आम्ही जेवायला बसत असतो. तर चला, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असणार आहे, खूप बोर झालं नसणार आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.